नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. आता कौतुकास्पद बातमी समोर येते. पारेच्या समर्थ गायकवाडचे किक बॉक्सिंग स्पर्धेत घवघवीत यश. सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केल्याने ग्रामपंचायतने केला सन्मान. पहा सविस्तर. महाराष्ट्र Cup State Level Kickboxing Championship Ahilyanagar येथे दिनांक 7 ते 9 मार्च रोजी किकबॉक्सिंग कराटे स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडल्या. या स्पर्धेत नेहमीच आपल्या दमदार वाटचालीने तालुक्यासह जिल्ह्याचं नाव कानाकोपऱ्यात पोहोचवत असलेले श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पारे येथील विद्यार्थ्यांनी सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत बाजी मारली आहे. पारेगावचा अनेक स्पर्धा जिंकणारा समर्थ गायकवाड यांनी या स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदक पटकावले आहेत. विशेष म्हणजे गेल्या महिन्यात झालेल्या CBS News मराठीच्या राज्यस्तरीय आदर्श सेवा पुरस्कार सोहळ्यात समर्थ गायकवाड याचा विशेष सन्मान करण्यात आला होता. श्री छत्रपती शिवाजी विद्यालयातील आकाश बिरबल पाहुणे, इयत्ता आठवी, यांनी एक रौप्य पदक व एक कांस्य पदकाची कमाई केली आहे. सुयोग संपती खरात, इयत्ता आठवी, या विद्यार्थ्याने एक रौप्य पदक व एक कांस्य पदक मिळवले आहे. कुमारी सानिका भारत पाहुणे, इयत्ता आठवी, या विद्यार्थिनीने दोन इव्हेंटमध्ये पाचवा क्रमांक पटकावलाय. तसेच समर्थ नवनाथ घोडके, इयत्ता पाचवी, या विद्यार्थ्याने दोन्ही इव्हेंटमध्ये पाचवा क्रमांक प्राप्त केलाय. तसेच हर्षद मधुकर खरात, इयत्ता सहावी, या विद्यार्थ्याने दोन्ही इव्हेंटमध्ये खेळत असताना पाचवा क्रमांक पटकावला आहे. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत असताना याच पार्श्वभूमीवर पारे ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना मार्गदर्शक प्रशिक्षक म्हणून लाभलेले आदित्य बंडगर सर यांचाही सत्कार यावेळी करण्यात आलाय. विशेषतः महाराष्ट्र राज्यासह सोलापूर जिल्ह्यातून 86 खेळाडूंचा सहभागापैकी छत्रपती शिवाजी विद्यालय पारे या विद्यालयातील मुले वेगळ्या इव्हेंटमधून यशस्वी झाले आहेत. ही स्पर्धा मोठ्या ताकदीने या विद्यार्थ्यांनी जिंकली असून विशेष म्हणजे 22 खेळाडूंसोबत ही स्पर्धा करावी लागली आहे. त्यांचं गोड कौतुक करण्यासाठी व अशा अनेक स्पर्धा जिंकाव्यात अशी ऊर्जा देण्यासाठी पारे ग्रामस्थांच्या वतीने हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. इतक्यावर न थांबता भावी जीवनात अनेक स्पर्धा जिंकून उत्कृष्ट यश प्राप्त करा व गावाचं नाव जगात झळकवा, असं गावकऱ्यांनी शुभेच्छाद्वारे सांगितले. यावेळी उपसरपंच संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पारे ग्रामपंचायतने हा सोहळा आयोजित केला होता. यावेळी सर्व सदस्य, छत्रपती शिवाजी विद्यालय सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व गावकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक माळी सर यांनी केले, तर मुलांचे अभिनंदन करून व भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.